केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने जारी केलेल्या एका नवीन मसुदा अधिसूचनेमुळे महाराष्ट्रासह देशभरातील कोट्यवधी शेतकरी आणि लहान ट्रॅक्टर मालकांवर आर्थिक संकट कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरवर हजारो रुपयांची अनावश्यक उपकरणे बसवण्याची सक्ती करणारा हा नियम म्हणजे शेतकऱ्यांवर लादलेला अनावश्यक तंत्रज्ञानाचा मोठा आर्थिक भुर्दंड असल्याची तीव्र भावना निर्माण झाली आहे. काय आहे हा नवीन नियम आणि आक्षेप? अधिसूचना हॉलेज ट्रॅक्टरसाठी काही नवीन नियम लागू करते. यातील प्रमुख जाचक अटी खालीलप्रमाणे आहेत. जी पी एस ट्रॅकिंगची सक्ती. या नियमानुसार प्रत्येक ट्रॅक्टरला ए I S एकशे चाळीस प्रमाणित व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस म्हणजेच व्ही एल टी डी बसवणं अनिवार्य होईल. यासाठी शेतकऱ्याला आठ हजार ते पंधरा हजार रुपयांचा भुर्दंड सोसावा लागेल. ब्लॅक बॉक्सची अट. अपघात झाल्यास माहिती रेकॉर्ड करण्यासाठी विमानात असतो तसा इव्हेंट डेटा रेकॉर्डर म्हणजेच ई डी आर किंवा ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टरमध्ये बसवावा लागेल. यासाठी पंधरा हजार ते पंचवीस हजार रुपयांचा अतिरिक्त खर्च येईल. ट्रॉलीसाठी नवीन मानके. ट्रॅक्टरला जोडल्या जाणाऱ्या ट्रॉलीसाठी नवीन आणि महागडे मेकॅनिकल कपलिंग आणि इलेक्ट्रिकल कनेक्टर बंधनकारक केले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या जुन्या वापरात असलेल्या ट्रॉली बदलाव्या लागतील किंवा त्यावर मोठा खर्च करावा लागेल. सरकारने अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती नोंदवण्याची मुदत दिली असून आमदार सतेज पाटील यांनी शेतकरी, ट्रॅक्टर मालक व शेतकरी संघटनांना या जाचक नियमांविरोधात खालील ईमेलवर लेखी हरकती पाठवण्याचं आवाहन केलं आहे. Comments morth at G O V dot in. हा नियम शेतकऱ्याला अधिक कर्जबाजारी करेल आणि त्याच्यावर अनावश्यक तंत्रज्ञानाचा भार टाकेल. एका बाजूला सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या गोष्टी करते आणि दुसऱ्या बाजूला असे खर्चिक नियम लादून त्यांचा आर्थिक कणा मोडत आहे. त्यामुळे सरकारने हॉलेज ट्रॅक्टर या शब्दाची व्याख्या स्पष्ट करून त्यातून शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व ट्रॅक्टरना वगळावे किंवा ही संपूर्ण अधिसूचना तत्काळ रद्द करावी.
केंद्र शासनानं अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक अधिसूचना जारी केलेली आहे. त्या अधिसूचनेमध्ये अधिसूचनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक ट्रॅ ट्रॅक्टर ट्रॉली मालकाने जी पी एस प्रणाली स्वतःवर बसवावी, स्वतःच्या ट्रॅक्टरवर. व्ही एल टी डी या व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस हे बसवावं अशी अधिसूचना काढलेली आहे. त्याचबरोबर ब्लॅक बॉक्स म्हणजे याचा ई डी आर म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा ई डी आर म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे. आणि ट्रॉली आणि क नवीन कपलिंग बसवावे अशा पद्धतीचे एक दोन तीन गोष्टी कराव्यात अशी एक अधिसूचना काढलेली आहे अठरा जुलैला. त्याच्यावर सजेशन ऑब्जेक् ऑब्जेक्शन केंद्र शासनानं मागितलेलं आहे. अठरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी ईमेल लिंक आम्ही सोशल मीडियावर व्हायरल करतोय, त्या ईमेल लिंकद्वारे या ऑब्जेक्शन्स केंद्राकडं पाठवावेत अशी आमची विनंती आहे. आणि केंद्राला देखील विनंती आहे की हा गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.